अतिशय सुंदर झालेलं आहे हे भाजलेल्या वांग्याचं भरीत. बघू शकाल तुम्ही इथे ह्याचा कलर, टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे. तर पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चमचमीत असं वांग्याचं भरीत बघणार आहोत. वांग्याचं भरीत करण्यासाठी त्याच्यासाठी आधी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक भरताचं वांग घेतलेलं आहे, काळ्या पाठीचं वांग आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा लागणार आहे, लसूण लागणार आहे, मिरची लागणार आहे, कोथिंबीर, एक ते दीड चमचा लाल तिखट, एक ते दीड चमचा गोडा मसाला, शेंगदाणे शेंगदाणे लागणार आहेत. फोडणीसाठी आपल्याला एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, हिंग लागणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. इथे मी एक भरताचं वांग घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला भरीत करण्यासाठी आधी या वांग्याला असे छोटे स्लिट पाडून घ्यायचे आहेत आणि मध्ये चेक करून घ्यायचं आहे की वांग खराब आहे का नाही. अशा पद्धतीने जवळपास चार ते पाच अशा आपण उभ्या चिरा किंवा स्लिट पाडून घेऊयात. आणि आता हे जे आपण चिरे मारून घेतलेले आहेत किंवा स्लिट करून घेतलेले आहेत ह्याच्यामध्ये आपल्याला एक लसणाची पाकळी आणि एक मिरचीची पाकळी घालायची आहे. असं केल्याने भरिताची चव खूप छान लागते. आणि जेव्हा आपण वांग भाजतो त्याच्यासोबत हा लसूण आणि ही मिरची सुद्धा भाजून होते, त्याच्यामुळे चव खूप छान लागते. नक्की करून बघा. आता ही मिरची घालून घेऊयात, लसणाच्या पाकळ्या, आणि बंद करून घ्यायचे आहे. आणि भाजण्यासाठी साधारण एक चमचा ह्याच्यावरती तेल चोळून घ्यायचं आहे. असं केल्याने वांग्याचे जे आवरण आहे किंवा कवर आहे ते पटकन सुटायला मदत होते. सगळ्या वांग्याला आपल्याला तेल चोळून घ्यायचे आहे. आता इथे मी गॅस सुरू करून घेतलेला आहे. मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे आणि हे वांग आपण ह्याच्यावरती मध्यम आचेवर छान आलटून पालटून भाजून घेऊयात.
अशा पद्धतीने आपल्याला फिरवत फिरवत टर्न करत हे वांग सगळ्या बाजूंनी भाजू छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी पंधरा ते वीस मिनिटे आलटून पालटून गॅसवरती वांग छान भाजून घेतलेलं आहे. बघू शकाल तुम्ही इथे. आणि वांग भाजलं गेलं हे कसं समजायचं, असं प्रेस करून बघा. जर मग वांग तुम्हाला मऊसर लागलं तर ते छान भाजलं गेलेलं आहे. आता ह्याच्यावरचं आपण आवरण काढून घेऊयात. अशा पद्धतीने तेल लावल्यामुळे बघू शकाल तुम्ही इथे पटपट आवरण आवरण सुटून येत आहे, साल सुटून येत आहे. वांग पूर्णपणे गार करून घेतलेलं आहे मी. वा, मस्त साल सुटून येत आहे. तर अशा पद्धतीने बघू शकाल मी सगळं साल काढून घेतलेलं आहे. आता सुरीच्या मदतीने आपल्याला वरचा हिस्सा अलगद कट करून घ्यायचा आहे. आणि बघू शकाल इथे तुम्ही लसूण सुद्धा आणि ही मिरची सुद्धा छान मस्त भाजली गेलेली आहे. आता फोर्कच्या साहाय्याने आपण हे वांग मॅश करून घेऊयात. याच्यासोबत मिरची आणि लसूण सुद्धा छान मॅश करून घ्यायचं आहे, त्याची चव खूप छान उतरते. बघू शकाल इथे तुम्ही या मिरचीचा आणि लसणाचा इतका सुंदर सुवास येत आहे, क्या बात आहे. अशा पद्धतीने मी सर्व वांग मॅश करून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच आपण मसाले घालून घेऊयात. एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचे आहे. एक ते दीड चमचा गोडा मसाला. तुमच्याकडे ठेवणीतला जो मसाला असेल तो तुम्ही टाकला तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर दाणे घालून घेऊयात. दाणे घातल्याने जेव्हा तुम्ही भरीत खाल तेव्हा दाताखाली हा दाणा आल्यानंतर इत-, खूप सुंदर लागतो. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे.
आणि मिक्स करून घ्यायचे आहे. वा, मस्त किती सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. क्या बात आहे. वा, छान एक जीव करून घ्यायचं आहे सगळं. वा, जबरदस्त. बघू शकाल इथे किती छान कलर आलेला आहे. आता गॅसवरती मी एक छोटी तडका कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेऊयात. तेल छान गरम होऊन द्यायचे. तर इथे मी दोन चमचे तेल तडका कढईमध्ये गरम करून घेतलेले आहे. आता सुरुवातीला त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊयात. एक चमचा जिरे, जिरे पण छान फुलले पाहिजेत. जिरं छान फुललं की त्यामध्ये दोन चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. वा, जबरदस्त खमंग फोडणी बसलेली आहे. आणि चिमूटभर हिंग घालून घेऊयात. गॅस बंद करून घेऊयात आणि ही चुरचुरीत मस्त खमंग फोडणी ह्या भरितावर घालून घेऊयात. वा, क्या बात आहे. ही सुंदर फोडणी, खमंग फोडणी बसलेली आहे, बघू शकाल तुम्ही इथे. क्या बात आहे. मिक्स करून घेऊयात आणि यामध्येच थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊयात. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर जरूर घाला, जर आवडत नसेल तर का नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. वा, जबरदस्त, इतका सुंदर सुवास येतो या फोडणीचा, क्या बात आहे. आणि सगळ्यात शेवटी भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊयात. वा, क्या बात आहे. आणि आता हे भरीत आपण सर्व करून घेऊयात. तर हे मस्त खमंग भरीत आपण सर्व करून घेऊयात एका बोलमध्ये. वा, क्या बात आहे, मस्त दिसतंय, मस्त दिसतंय, खूप छान लागतं हे भरीत. तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत तर मस्तच लागतं, अफलातून लागतं. तर नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट कराय-, करायला विसरू नका. तर अशाच खुसखुशीत खमंग आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.